मुश्किलों के दौर में हर कोई, मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है. मुश्किल एक मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वो असली शेर होता है. समोरचे जे आहेत बलदंड आहेत, बोलवून बोलवून त्यांना सगळी मदत दिली जाते आहे, आर्थिक मदत दिली जाते आहे, गाड्यांची मदत दिली जाते आहे. उपोषण करते त्यांचे आले तर दोनशे जेसीबी उभे राहत आहे, हेलिकॉप्टरची फुलं. लेकरं गरीब आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, सगळ्यांना तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. सगळ्यांना जे शांत आहेत त्यांच्याबद्दल आम्ही काही बोलणार नाही, जे आमच्या विरोधात जे शक्ती देतात कुणाला, त्यांना मात्र आम्ही विसरणार नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांना त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावी लागेल. त्यांना त्यांची किंमत जी आहे, ही जे चाललंय त्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना, सगळ्या पक्षाला, तुम्ही असं समजू नका तेच सगळे काय आहे, आम्ही कोणी नाहीत. आता उपोषण करते सांगतात तीन कोटी मराठा समाजांना मुंबईत घेऊन जाणार. तीन कोटी? अरे चोपन्न टक्के तर ओबीसी, वीस टक्के दलित आदिवासी, तीन टक्के तर ब्राह्मण खरे, आणखी एक दोन टक्के काही जैन असतील, अमुक असतील, तमुक असतील. बारा कोटी आपण धरूया. बारा कोटीमध्ये सोळा सतरा टक्के, त्याच्यामध्ये आणखी सात आठ टक्के तर कुणबी आहे. मग राहिले किती? दहा टक्के, नऊ टक्के, तेवढे पण नाही. आणि मग हिशोब करा किती लोक आहेत. आणि हे सगळे काम धंदा सोडणार आणि तुमच्या पाठीमागे येणार तिकडे. तुम्ही फिर फिर फिरणार आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन झोपणार, चक्कर मारणार. काय जवान नेता, हा हा, दोन चार मिटिंग घेतल्या का हॉस्पिटलमध्ये झोपले. मग हे आमचे सगळे टीव्ही वाले जाणार, हा मग असा असा मामू कसं बोलला, तो तमुक कसं बोलला. मग ते ते आमचे अजित दादा, अजित दादा एवढंच म्हणाले की मुंबईमध्ये जे आहे जे काही येत आहेत ते आले तर त्यांनी कायदा व्यवस्था बिघडता कामा नये, एवढी काळजी घ्यायला पाहिजे. त्यांच्या विरुद्ध गलिच्छ भाषेमध्ये तुम्ही बोललात. राज्याचा उपमुख्यमंत्री बघा काय बोलले ते, त्या युट्यूबवर अजूनही आहे, किती घाणेरडं बोलला हा मनुष्य. तर काय सुसंस्कृतपणा, काही बोलणार, तोंड दिले देवाने म्हणून काही बोलणार, एवढी मस्ती कुठून आली रे बाबा तुला? मला सांगता मला सांगता तुम्ही राज्यातली शांतता बिघडवताय. मी बिघडवतो शांतता? जाळपोळ मी केली, गावबंदी मी केली, लोकांना मारहाण मी केले. आज सुद्धा अजूनही जे आहे मारहाण चालू आहे. या इथे माझ्याकडे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, कंप्लेंट आहे. हा एक कोणतरी अशोक इंगळे, त्याने काहीतरी एक पोस्ट केली होती, झालं, त्याला एवढी मारहाण केली की त्याच्या डोळ्याला मार लागला. काय करायचं? अशा एक नाही अनेक माझ्याकडे तक्रारी आहेत या मारहाणीच्या. ही दादागिरी ही पोलिसांनी सुद्धा जे आहे याच्यामध्ये आता न घाबरता या सगळ्यांच्या विरुद्ध जे आहे कारवाईला हात घातला पाहिजे. तुम्ही जर असे गप्प बसलात, कारवाई जर केली नाही तर मग जनता सुद्धा मग एका दिवशी जे त्रस्त होऊन कायदा हातात सुद्धा मग घेते, या लक्षात ठेवलं पाहिजे आपण. मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण द्या हे मी पण सांगतो. आमचे सगळे लोक सांगतात मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या हे सांगतो. कारण तीनशे साडेतीनशे पावणे चारशे जाती ह्या ओबीसी मध्ये आहेत, त्यांना आतापर्यंत फक्त साडे नऊ टक्के आरक्षण मिळालं. सचिवालयामध्ये ज्या नोकऱ्या आहेत ना त्याच्यामध्ये साडे फक्त साडे नऊ टक्के जे आहे नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आरक्षण सत्तावीस टक्के ओबीसी मध्ये, ओबीसीला आरक्षण मिळालं आतापर्यंत फक्त साडे नऊ टक्के. अरे आम्हाला अजून जे आहे आमचं आरक्षण जे आहे पूर्ण तुम्ही करत नाही, हा, आणि तुम्ही मागताय आमच्याकडे आरक्षण. एवढ्या सगळ्या जाती आहेत, मगाशी त्या परत त्या जाती कुठच्या आहेत हे मी सांगणार नाही का.
परंतु आमचं म्हणणं आहे, वेगळं आरक्षण द्या, चुकीचं आरक्षण देऊ नका, चुकीचे पायंडे पाडू नका. एक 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 मला तर कळत नाहीये, त्या बीडमध्ये मराठा आरक्षण जाळपोळ प्रकरणातील आरोपींना विनामूल्य जामीन मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट संतोष घोलप त्यांच्या टीमची दखल घेऊन सत्कार करण्यात आला. सदर सत्कार संपादक जितेंद्र शिरसाट, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक बी बी जाधव, रुपेश राजे बेंद्रे पाटील, हे सगळे कार्यकर्ते. अशी अनेक नावं आहेत, लवाळे आहेत, धांडे आहेत, नि कोण नि कोण. का रे बाबा, लोकांची घरदारं जाळली, बायका पोरं मेली असती, अशा लोकांना पकडल्यानंतर जामीन देण्यासाठी जे उभे राहिले, ठीक आहे, त्यांचं प्रोफेशन असेल ते उभे राहिले, पण तुम्हाला त्यांचा सत्कार करण्याचं कारण काय? हे सगळं काय सांगता? या सगळ्यांना जाळपोळ करण्यासाठी कोणी उद्युक्त केलं? मी तर पहिल्यापासून सांगतोय की तुम्ही सगळे यांच्या पाठीमागे आहात, आणि म्हणूनच हे जे उपोषण करते आहेत ना, ते सांगतात की त्यांना पकडू नका, त्यांचे गुन्हे मागे घ्या, आणि जामीन झाल्यानंतर त्यांचा सत्कार करायला जातात. याचा अर्थच तो आहे की हे सगळे तुमचेच गुंड होते ज्यांनी ही घरं जाळली, ज्यांनी हॉटेल जाळली, तुमचे गुंड होते. हे सगळं पाहिल्यानंतर छगन भुजबळ मध्ये आला. तोपर्यंत मी छगन भुजबळ गप्प होतो. उपोषण करते त्यांच्या आजूबाजूला सगळे पिस्तूलधारी, तो एक पिस्तूलधारी पकडला, काय नाव बेदरे बोदरे काय ते त्यांचं नाव आहे बाबा, काय नाव आहे त्याचं, लायसन्स नाही. दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा पिस्तूल, दोन महिन्यात जालन्यात आली दोनशे बेकायदा गावठी पिस्तुले, पाच हजार रुपयाला पिस्तूल मिळतंय. काय पोलीस करताय? कुणासाठी हे पिस्तूल आले आहेत?
कशासाठी आले? कुणाला मारण्यासाठी पिस्तूल आले? कुणाला हे लोक गोळ्या घालणार आहे? काय यांचा हेतू आहे? काय यांचा प्लान आहे? काय करता आमचं इंटेलिजन्स? शोधून काढा कशासाठी आले आहेत, कोण आहे त्याच्या पाठीमागे, कोण पैसा पुरवतोय या सगळ्यांना, कोण त्यांचे हात मजबूत करताय. तो राजकारणी असेल, लहान असेल, मोठा असेल, कदाचित तो समाजकारणी असेल. समाजकारणी जर खरा असेल ना तो असले धंदे करणार नाही. हे असले धंदे जे आहेत ना ते राजकारणी लहान मोठे, कुणाला जिल्हा परिषदेला जायचंय, कुणाला आमदार केला जायचंय, कुणाला खासदार केला जायचंय, जे आहेत ते भीतीने मदत करतायत. ज्यांना व्हायचंय ते काहीतरी आणखी मतं आम्हाला मिळतील म्हणून मदत करतायत. लक्षात ठेवा, पुन्हा मी सांगतोय महाराष्ट्रातील सर्व जनतेला, अशा रीतीचे जे गुंड करणारे, गुंडगिरी करणारे जे लोक आहेत त्यांना पाठिंबा देणारे, त्यांना पैसा पुरवणारे, गाड्या पुरवणारे, त्यांच्या पाठीशी कधीही उभे राहू नका. त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. काही काही लोक जात आहे, काही राजकीय अधिकाऱ्यांना, राजकीय राजकीय नेत्यांना सांगतात आमचा येणार आहे मुंबईमध्ये मोर्चा, आमच्या पाठीशी उभे राहा. अरे, आणि तेही सांगतात काय काय आमच्या महिला भगिनी पण सांगतात, मोठ्या नेत्या, मी आहे तुमच्या पाठीमागे. मला सगळ्यांना सांगायचं, मला विचारायचं आहे, कोणाच्या पाठीमागे तुम्ही राहा? मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, या मागणीसाठी तुम्ही पाठीमागे राहणार असाल त्यांच्या, माझं म्हणणं नाही, मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे. परंतु आता ते जे म्हणतात की घेईल तर ओबीसी मध्येच आरक्षण घेईल, आरक्षण मिळणार नाही. ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. अरे चार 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 आयोग, खत्री आयोग, बापट आयोग, असे अनेक आयोग आले आणि त्यांनी मराठा समाज गेला. त्यांनी सांगितलं आम्हाला सामाजिक दृष्ट्या मागास करा आणि आरक्षण द्या. त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही सामाजिक दृष्ट्या मागास नाही. त्यांनी ते फेटाळलं, सुप्रीम कोर्टानं फेटाळलं.
आणि आता मला मोठं आश्चर्य वाटायला लागलेलं आहे, वेगवेगळे जे आहेत लोक उभे राहिले, वेगवेगळे आयोग उभे राहिले. आता आता ते पहिल्या आयोगाचे त्या लोकांनी तर राजीनामे दिले घाबरून, आता नवीन आहे. त्यांना काम एकच आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे. ओबीसी आयोग आहे की मराठा आयोग आहे. परत त्याच्यानंतर आणखीन दुसरी एक फळी निर्माण झाली, आदरणीय दिलीप भोसले, माजी न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती हायकोर्टाचे, आणि अनेक असे जे आहेत, गायकवाड आहेत, शिंदे आहेत वगैरे वगैरे. मला मोठं आश्चर्य वाटतं, मी एका ठिकाणी वाचलंय का वकिलांनी चांगली त्याची माहिती दिली. ते म्हणाले की ह्या देशाचा जो मुख्य न्यायमूर्ती आहेत, सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती, त्यांचा पगार आहे दोन लाख ऐंशी हजार रुपये. या देशाचे आजचे मुख्य न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे, त्यांचा महिन्याचा पगार दोन लाख ऐंशी हजार रुपये. आणि दिलीप भोसले आणि त्यांचे इतर लोक, दिलीप भोसले यांचा पगार चार लाख ऐंशी हजार रुपये. मुख्य न्यायमूर्ती आजचे त्यांना दोन लाख ऐंशी हजार आणि यांना साडेचार लाख रुपये. त्यांच्या बरोबरचे जे इतर आहेत त्यांना सुद्धा तसं. अरे काय चाललं, हा जनतेचा पैसा. मला मग सगळे विचारतात, अरे तुम्ही सरकारमध्ये आहात, सरकारमध्ये सरकारमध्ये बोलायचं तर मी बोलणारच आहे आणि बोलतच असतो. आणि तुम्ही जे आता मी जिथे बोलतो त्याच्याद्वारे जे आहे ते सरकारमध्ये जातच असतं ना, आणि सरकार वाचतच असतं मी काय बोलतो ते. हो, याच्यानंतर भीती तरी काय, भीती अशी की छगन भुजबळला बघून घेऊ, छगन भुजबळला सोडणार नाही, आम्ही घेणारच, आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. हे सगळं काही सुरूच आहे. भीती एवढी की त्यांची मीटिंग असली तर बीड बंद, जालना बंद. अरे काल परवा जे आहे, काल प्रधानमंत्री आले मोदी साहेब नाशिकमध्ये, तर नाशिक बंदचा आदेश कोणी काढला नाही हो. अरे आले यांची मीटिंग, त्याच्यामुळे म्हणे बंद. अरे काय बंद? आणि हा हे बघा, हे फोटो तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्हाला माहिती आहे कोण बोलला असेल. हा? आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तुडवू शकतो, भुजबळांनाही पाहून घेऊ. काय पाहून घेतो बाबा तू?
दंडुके काय, पिस्तूल काय, मला त्यांना सांगायचंय, बेटा छोड़ दे ये हथियारों की बात, बेटा छोड़ दे ये हथियारों की बात, तू हमसे क्या टकराएगा? अरे जो जो हमसे टकराए सब मिट्टी में मिल जाए. कौन है ना? तुम हमसे टकराए, हथियारों की बात करता है. हा? मला सांगायचं आपल्या सगळ्यांना, पुन्हा एकदा सांगायचंय, मराठा समाजाला विरोध नाही, परंतु तुम्ही जर आमचंच आरक्षण घ्यायला जर तयार लागलात तर जे जे त्या आमच्या आरक्षणाच्या विरुद्ध उठतील त्यांच्या विरुद्ध आम्ही जाणार. एक बाळासाहेब सराटे ते हायकोर्टामध्ये त्यांनी केस टाकली. काय टाकली केस? की या ओबीसी मध्ये असलेले जे आम्ही सगळे, तुम्ही आम्ही सगळे आहेत, ते सगळे बेकायदेशीर आहे, त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा. बघा, हे मराठा समाजाचे नेते आहेत. हायकोर्टामध्ये केस काय टाकली की या सगळ्यांना साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी हे सगळे जे आहेत बसलेले भटक्या विमुक्त सगळे बेकायदा आहेत, त्यांना सगळ्यांना बाहेर काढा. ही एका बाजूने, आणि दुसऱ्या बाजूने मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळालंच पाहिजे. वा, काय धंदा आहे! हा? मला काय समजत? मला सरकारला सांगायचं आहे, ओबीसीच्या आरक्षणाला रस्त्यावर काय किंवा कोर्टात काय धक्का लागता कामा नये, त्याची काळजी जबाबदारी सरकारची आहे. त्यांच्यासाठी तुम्ही चार चार न्यायमूर्ती, मुख्य न्यायमूर्ती उभे करता, साडेचार लाख रुपये कोणा काय कोणा करा, आमचं काय म्हणणं नाही, जा. अरे पण आमची सुद्धा केस उभी राहिलेली आहे, तिथे सुद्धा जे आहे काळजी घ्या, नाहीतर हा ओबीसी समाज, त्याच्याबरोबर दलित समाज सुद्धा आहे, त्याच्याबरोबर आदिवासी समाज सुद्धा आहे, आणि इतर सगळे समाज आता त्या ओबीसी समाजाच्या बरोबर आहेत, हे लक्षात ठेवा. ऐंशी टक्के आज एका बाजूला आहे, सोपी गोष्ट नाही. सगळं तुम्हाला ताबडतोब त्यांचं बाकीच्यांचं काय असलं की ताबडतोब सूत्र हलतात. इकडे केस चालू आहे, आयोगाकडे वकील द्या म्हणून सांगितलं, चांगले वकील नाहीत. हायकोर्टाने सांगितलं आयोगाला की ह्या ओबीसीची केस जी आता जी सराट्याने मांडलेली आहे त्याच्यासाठी चांगले वकील द्यायला हवेत हायकोर्टामध्ये. अरे द्या ना लवकर, का बसलात? हा जो द्वेष, हा क्लेशापोटी जो हा द्वेष जो आहे निर्माण होतो, अन्याय सहन होत नाही म्हणून बोलावं लागतं. हे ठीक आहे, आमचे सहकारी म्हणतात मुख्यमंत्री वगैरे काय नको, मला तुमचं मुख्यमंत्री पद नको ना मंत्री पद नको आणि आमदारकी नको आहे. मला पाहिजे हे जे मागासवर्गीय जे आहेत, गोर गरीब असतील, दलित असतील, आदिवासी असतील, भटक्या विमुक्त असतील, गोर गरीब सगळे, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे तुमचं आमचं काम आहे. अरे बाबासाहेब आंबेडकर त्यांनी सुद्धा या गोरगरिबांच्या संरक्षणासाठी संविधान लिहिलं. त्या संविधानामध्ये दिलेलं जे आरक्षण आहे हे वाचवणं तुमचं माझं काम राहणार. आमची लायकी नाही. मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे की आमचे लोक सर्व परीक्षेमध्ये इतरांप्रमाणे चांगल्या मार्कानं पास होतात. ओपन मध्ये शहाण्णव पूर्णांक पाच टक्के, ओबीसी वाले सुद्धा शहाण्णव पूर्णांक पाच टक्के आणि व्हीजेएनटी वाले ते सुद्धा शहाण्णव पूर्णांक पाच टक्के. ही पोरं आमची पण हुशार आहे, आमची लायकी नाही म्हणून तुम्ही सांगता. तुम्ही या ठिकाणी माझा एकच हात जोडून विनंती आहे, तुम्हाला उतरावं लागेल या लढ्यामध्ये. सांगण्याची पाळी येता कामा नये. आम्ही कायदा हातात घेणार नाही, पण संविधानाने जे आम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार गाजवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सभा घेण्याचा आम्हाला अधिकार आहे, आमचं दुःख मांडण्याचा आम्हाला अधिकार आहे. आम्ही कोणाची जाळपोळ करणार नाही. अरे आम्ही पेटवणारे नाही, आम्ही पटवणारे आहोत. आम्ही मोडणारे नाही, आम्ही घडवणारे आहोत. आम्ही कोणाला त्रास देणार नाही, जाळणारे नाहीत, आम्ही जुळवणारे आहोत एकमेकाला. तुम्ही आमची घरं जाळाल, तुम्ही आमच्यावर हल्ले कराल, तुम्ही सांगाल यांचं आरक्षण आम्हाला द्या आणि आम्ही गप्प बसू, तर आम्ही सुद्धा मेल्या आईचं दूध प्यालेलो नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा.
आणि माझी तमाम मराठा समाजाच्या नेत्यांना विनंती आहे की तुम्ही हे थांबवलं पाहिजे, तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे. तुम्ही गप्प बसलात तर हा जो गुन्हा घडतोय, हा जो अन्याय ओबीसीवर होतोय, त्याच्यामध्ये सहभागी झाल्याचं पातक तुम्हाला लाभेल. मला तुम्ही सांगता, त्यांना जाऊन सांगा, ओबीसीतून आरक्षण मागणं चूक आहे, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत काडतूस बाळगणाऱ्या बरोबर संबंध ठेवणं चूक आहे, पोलिसांवर हल्ले करणं चूक आहे, गुन्हे मागे घेण्यासाठी दबाव टाकणे चूक आहे, गाव बंदी करणं चूक आहे, एखाद्या समाजासाठी त्याच्या मागणीसाठी शहर बंद करणं, लोकांना वेठीस धरणं चूक आहे, अमुक तारखेपर्यंतच आरक्षण द्या बालिश मागणी करणं चूक आहे, सरकारला वेठीस धरणं चूक आहे. मी तीन कोटी घेऊन येईल आणि चार कोटी घेऊन येणार मुंबईवर, तिथं मी त्रास देईल, हे करणं चूक आहे, हे त्यांना जाऊन सांगा. करतायत ना तुमच्यासाठी प्रयत्न वेगळं आरक्षण देण्यासाठी, मग कशासाठी हे सगळं चाललंय? दबाव निर्माण करण्यासाठी. आणि हा दबाव जर ते निर्माण करत असतील तर हा दबाव ह्या ओबीसी समाजानं सुद्धा निर्माण करायला पाहिजे. दलित, आदिवासी सर्व इतरांनी त्याला साथ दिली पाहिजे. एकमेकाच्या या सगळ्या दुःखामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी सहभागी व्हायला पाहिजे. म्हणजे हा काय या सगळ्या समाजाला आज ओबीसी संकटात आहे, तो कदाचित जात्यात असेल, तुम्ही सुपात असाल, सुपातले कधीतरी जात्यात येतील, लक्षात ठेवा. म्हणून प्रत्येकानं एक दुसऱ्याचं आरक्षण जपण्यासाठी एकमेकाला सहकार्य केलं पाहिजे, त्याच्यासाठी लढलं पाहिजे, न घाबरता आलं पाहिजे पुढे. काही लोकांनी तर आज मी मला सांगितलं, मला असं वाटलं की कोणी सांगितलं एवढ्या गाड्या अडून राहिल्या, तेवढ्या गाड्या अडून जायचं नाही म्हणतात, यायचं नाही म्हणतात, ह्या मिटिंग, अरे बा हे सगळं जे आहे मैदान फुलून गेलेलं आहे, बाहेर सुद्धा लोक आहेत. पहा, पुन्हा पुन्हा एकदा या सुभाष राऊत आणि त्यांच्या सहकार्यानं तुम्हा सगळ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकार सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो की आपण लढलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, जीते वही है जो शेर होते हैं, जीते वही है जो शेर होते हैं, बाकी सब मिट्टी के ढेर होते हैं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.